नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. कर्मचाऱ्यांचे वेतन थकीत आणि इतर देयके अदा करणे संदर्भात जी आर निर्गमित. चला तर पाहूया ही कामाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. कर्मचाऱ्यांचे वेतन थकीत आणि इतर देयके अदा करण्यासाठी अनुदानाचे वितरण करण्यात आलेले आहेत आणि याबाबत एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षातील अर्थसंकल्पित झालेला आणि वित्त विभागामार्फत प्राप्त झालेला निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. यामध्ये आता राज्यातील प्राथमिक शाळा, नगरपालिका शाळा, जिल्हा परिषदांचे प्रशासकीय अधिकारी आणि जिल्हा परिषद आस्थापना याशिवाय स्थानिक संस्थांना अर्थसहाय्य, मुंबई पालिका अनुदान अशा विविध लेखाशीर्षनिहाय निधीचे वितरण करण्यास अखेर सरकारकडून मंजुरी देण्यात आलेली आहे. सदर शासन निर्णयानुसार निधी ज्या उद्देशाकरिता वितरित करण्यात आलेला आहे त्याच उद्देशाकरिता खर्च करण्याचेही निर्देश सदर शासन निर्णयात देण्यात आलेले आहेत.